वर्षापासून काम करतोय आणि आम्ही सुद्धा जबाबदारीने बोलतो, बेजबाबदारीने बोलत नाही. तुम्ही एवढा दबाव घेऊन हे करून हे असं हे करून आम्हाला सांगता. आम्हाला अनेक अनुभव आहेत, अनेक गोष्टी केलेल्या आहेत आम्ही, हे काही नवीन नाही आम्हाला. आणि या कार्यालयामध्ये आजपर्यंत दुसऱ्यांदा आलो साहेब, आम्ही दुसऱ्यांदा झालो, आजपर्यंत कधी यायचा सुद्धा प्रसंग पडलेला नाही.
यात तुम्ही चहा वगैरे घ्याल माझ्याकडे कधी बी येत जा. काही कामात
नाही, ते जे सांगता आरोप करता दबावात आणलंय, आम्ही दबावात नाही आणलेलं तुम्हाला. एकदम मोकळं मोकळं बोलतोय, एकदम मोकळं मोकळं बोलतोय. आणि आमच्या दोनचे शब्द नाही ते.
आम्ही काहीच म्हणत नाही. अशा प्रकारचा मुखातनं संवाद केला नसता.
कदाचित आजही आले नसते आम्ही, आजही आले नसते आम्ही.
वेळ आली नसती.
Sir sir sir
नाही, असं उलट नाही व्हायला पाहिजे.
काय सर, आम्हाला आता
हा?
त्यांना सवय नाही जास्त माझ्यासारखी झेडपी गेली तरी.
मार्च महिन्यामध्ये पे युनिटमार्फत कोषागार कार्यालयाकडे एक वेतन बिल पाठवलेलं होतं. सदर वेतन बिल मिसमॅच अकाउंटमुळे प्रलंबित होतं. त्याकडे कोषागार कार्यालय किंवा पे युनिट यांनी कुठलंही लक्ष दिलेलं नव्हतं, किंबहुना ते विसरून गेले किंवा काय, ते बिल आपण टाकलेलं अशी शंका येते. आणि ज्या वेळेस एप्रिल महिन्याच्या पगारासाठी आम्ही पे युनिटसोबत तगादा लावला आणि ते बिल कोषागार कार्यालयामध्ये पे युनिटने टाकलं, त्यावेळेस असं निदर्शनास आलं की मार्च महिन्याचं एक बिल प्रलंबित आहे आणि ते प्रलंबित असल्यामुळे एप्रिल महिन्याचं बिल घेतलं जात नव्हतं. आणि हा जो प्रॉब्लेम आहे वरिष्ठ राज्य पातळीने सोडवण्याचा प्रॉब्लेम होता. कोषागार अधिकारी मान्य खैरनार साहेब यांनी यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु अडचण दूर होत नव्हती. म्हणून पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजितदादा पाटील यांनी वरिष्ठ सत्यजितदादा तांबे यांनी वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधून ती अडचण दूर केली. त्यानंतर वेतन पथकाने कोषागार कार्यालयामध्ये वेतन देयकं सादर केली, परंतु कोषागार कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांच्या अडवणुकीमुळे ती होत नव्हती. आणि अशा पद्धतीचे संदेश काल रात्री आम्हाला वेतन पथकाकडनं मिळाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत वेतन आमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही आहे. या आंदोलनामध्ये जळगाव जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाअंतर्गत ज्या ज्या संघटना समाविष्ट आहेत त्या सगळ्या संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर, जवळपास किती शिक्षकांचा हा विषय आहे?
जवळपास 16,000 माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा हा विषय आहे.
कुठल्या महिन्याची वेतन झाली?
एप्रिल महिन्याचे वेतन आहे आणि विशेष म्हणजे शासनाने वेतनासाठी अनुदान उपलब्ध दिलेलं असून सुद्धा <clears throat> वेतन दिलं जात नव्हते. इनडायरेक्टली शासनाची बदनामी या माध्यमातून शिक्षकांमध्ये होत होते की शासन वेतन देऊ शकत नाही का.
वेतन अधीक्षक कार्यालयांकडनं माध्यमिक शिक्षकांचे जे वेतन देयक 16 तारखेला कोषागार कार्यालयात जमा झाले होते ते 19 तारखेला अदा झालेले आहेत आणि 19 तारखेला जे बिलं कोषागार कार्यालयात जमा झालेले आहेत ते आज जमा होणार आहेत आणि आज दुपारपर्यंत त्यांचे वेतन होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न आज संपलेला आहे.
सर, आपलं नाव?
मी राजेंद्र खैरनार, कोषागार अधिकारी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.